तोंडात घालायचं लांब ठेव ना जरा थोडं. किती वर्षांनी आलात? किती वर्षांनी आलात वास्तूत या?
येतो आता.
1.5 वर्षाचा गॅप.
येण्याची वारंवारिता नक्की कमी झाली.
हो, कारण मी जवळपास 3, 4, 1 5 वर्षांनी येत असेल. मी विषय आता दोन विषय आयुक्तांच्या कानावरती घातले. एक विषय म्हणजे मुंबई शहराच्या जमिनीखालून जाणाऱ्या ज्या केबल्स आहेत, मग त्या रिलायन्सच्या असतील, अदानीच्या असतील किंवा इतर ज्या काही आहेत. आज मुंबई महानगरपालिकेची एकूणच आर्थिक परिस्थिती काही चांगली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडनं येणारे जे पैसे आहेत ते महानगरपालिका का घेत नाहीये? आणि त्यांनी आता सांगितलं की तो राज्य सरकारने निर्णय केलेला आहे, परंतु मला असं वाटतं की आता आयुक्तांकडनं राज्य सरकारला ते त्या प्रकारचं पत्र जाईल आणि महानगरपालिकेला मिळणारे जे पैसे आहेत ते घालवू नयेत महानगरपालिकेने, अशी आमची इच्छा आहे. कारण एकतर GST नंतर ऑक्ट्रॉय बंद झाला आहे आणि ऑक्ट्रॉय बंद झाल्यामुळे महानगरपालिकेवरती खूप ताण आहे. तर तो एक विषय होता, मला असं वाटतं संदीप देशपांडे तुम्हाला डिटेलमध्ये सांगतील. आणि दुसरा विषय होता तो म्हणजे महानगरपालिकांची हॉस्पिटल्स. या हॉस्पिटलवरती मुंबई महाराष्ट्रातनं येणाऱ्या पेशंट्सचा विषय नाहीये, परंतु परराज्यांमधनं येणाऱ्या पेशंट्सचा जो विषय आहे तो इतका लोड या सगळ्या महानगरपालिकांच्या हॉस्पिटलवरती येतो आणि त्याच्यानंतर सगळे परिस्थिती बिघडते अख्खी. बरं, या सगळ्या गोष्टींचं ओझं व्हायला लागतंय मुंबई महानगरपालिकेला. म्हणजे इतर राज्यांमधनं येणाऱ्या पेशंट्सना, ते काय पेशंट नको किंवा हवेत हा विषय नाहीये, परंतु इतर राज्यांमधले येणारे जे पेशंट्स आहेत त्या महानगरपालिका तिकडची लोक ही काही मुंबई महानगरपालिकेला काही पैसे देऊ करते का, की नुसतेच फक्त आपण पेशंट बघायचे आहेत आणि आपल्या शहरावरचा किंवा हॉस्पिटलवरचा लोड वाढवायचा आहे? तर या दृष्टिकोनात काही काही काय म्हणतात त्याला, वेगळे चार्जेस काही करता येतील का, कसे करता येतील किंवा का, या दृष्टिकोनातनं आता आमचं बोलणं झालं.
दुसरीकडे तुम्ही म्हणता की महापालिकेची आर्थिक स्थिती गोष्टी किंवा पैसे खर्च होत आहेत. दुसरीकडे यांनी राज्य सरकारचं जवळपास 5-6 हजार येणं महानगरपालिकेचं बाकी आणि महसूल 5-6 हजार कोटी येणं बाकी आहे आणि महसूल वाढीच्या दृष्टीनं मुंबईतील कचरा असेल या गोष्टींवरती सुद्धा महापालिका कर लावणार आहे.
5-6 हजार कोटी. कचरा असेल.
घनकचरा व्यवस्थापनासाठी ते कर लावणार आहे 100 रुपयापासून ते
कचरा संकलनाचा. बोल ना, बोलायचं.
ना, आमचं तेच म्हणणं आहे या सगळ्यामध्ये की जर तुम्ही कचरा संकलनासाठी कर लावताय, आज ज्या झोपडपट्ट्या आहेत जिथे अनधिकृत जी कमर्शियल जागा पण आहे तिथे पण तुम्ही कर लावताय, तर मग महानगरपालिकेच्या जमिनीखालनं जाणाऱ्या ज्या 42 युटिलिटी आहेत त्या युटिलिटीपैकी किती लोकांकडनं आपण कर वसूल करतो? म्हणून आमची मागणी आहे की जर त्या युटिलिटीच्या खालनं ज्या गेलेल्या आहेत, मग त्या रिलायन्सच्या असतील, एअरटेलच्या असतील, कोणाच्याही असतील, त्यांच्याकडनं जर कर वसूल केला गेला तर जवळजवळ 8 ते 10 हजार कोटीचं उत्पन्न हे महानगरपालिकेला मिळू शकतं आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत महानगरपालिकेने. म्हणजे राज्य सरकार पण आपल्या जी येणी आहे ती देणार नाही, बोजा पण आपल्यावर पडणार, तर मग महानगरपालिका पैसे कुठून आणणार त्याच्यासाठी?
आणि सगळ्यांना तुम्ही टॅक्सेस लावणार, मग या कंपन्यांना का नाही? कळलं का? बरं, ह्या काही धर्मादाय संस्था नाही आहेत, या प्रॉफिट घेतातच आहेत, त्यांचा ते पैसे कमवतातच आहेत, मग महानगरपालिकेने पैसे का नाही घ्यायचे यांच्याकडनं? एवढा फक्त विषय आहे. आता मला असं वाटतं आयुक्त त्याच्यावरती काम करतील आणि पुढे राज्य सरकार, कारण हा राज्य सरकारने घेतलेला निर्णय असल्यामुळे माझी त्यांची नोट गेल्यानंतर माझी मुख्यमंत्र्यांची याच्यावर बाबतीत चर्चा होईल, पुढे काय होईल माहित नाही.
गणेशोत्सव आता जवळ आलेला आहे.
कोण?
गणेशोत्सवाच्या संदर्भात पीओपीच्या मूर्तींवरती बंदी करण्याचा प्रस्ताव आहे आणि मूर्तिकारांची मूर्ती तयार केलेल्या आहे.
गणेशोत्सव,
गणेशोत्सवाच्या दरम्यान ज्या गणेश मूर्ती तयार केल्या जातात त्या पीओपीच्या बांधकामाचा सामना करण्यात
तो गणपती ना?
काम आता सुरू झालेलं आहे, बऱ्यापैकी तयार झालेल्या आहे. दरवेळच्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये किंवा आधीच्या काळामध्ये हा विषय चाललेला आहे. पीओपीच्या गणेश मूर्ती आता काय करण्यात आहे याबाबत.
नाही, मला एवढंच फक्त म्हणायचं ना की या सगळ्या ह्याच्यामध्ये मूर्तिकारांनी पण आता विचार केला पाहिजे की दरवेळेला जर समजा हीच गोष्ट येणार असेल तर त्यांनी गोष्टी बदलल्या पाहिजेत. प्रत्येक वेळेला बनवायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की सरकारचं काय म्हणणं आहे ते, कुठच्याही सरकारचं, तर त्याच्यामध्ये बदल हा त्यांनी मूर्तिकारांनी आता ह्याच्यापुढे केला पाहिजे ना. तोच तोच प्रश्न दरवर्षी कसा काय येतो? दरवर्षी आपण काहीतरी एक भूमिका घ्यायची आणि मग त्याच्यानंतर गणपती येणार म्हणून आपण त्या मूर्त्यांना, कारण त्याच्यामुळे होणारं पोल्युशन हे खूप मोठ्या प्रमाणावरचं आहे. हे मला असं वाटतं आता मूर्तिकारांनी पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे, काहीतरी दुसरा मार्ग त्यांनी काढला पाहिजे.
पालिकेच्या.